वीस तीस वर्ष जुनं दुखणं ओढून बाहेर काढेल हा पॉवरफुल घरगुती उपाय फक्त एकदा करून बघा, कमालीचा तुम्हाला याचा फरक जाणवेल. कितीही दुखणं असू द्या, जसं की गुडघेदुखी, गुडघ्यावरील सूज, हातापायाच्या नसा आकडणे, टाचदुखी, पायदुखी, कंबरदुखी, खांदेदुखी, सर्व त्रासातून तुम्हाला मुक्त करेल हा रामबाण उपाय. आणि यामध्ये आपण घरातीलच काही वस्तू वापरणार आहोत, त्यामुळे वेगळा असा खर्चही नाही आणि दोन ते तीन चार मिनिटातच तुम्ही याला बनवू शकता आणि अगदी जेव्हा पाहिजे तेव्हा वापरू देखील शकता. रोज रोज बनवायची गरजही नाही, त्यामुळे आजच करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत लसणाच्या काही कळ्या. इथे मी याला पाचोळ्यासहित घेतलेला आहे, तुम्ही लसूण सोलून जरी घेतलात तरी चालेल, जास्त नाही, पाच सहा कळ्या आपल्याला लसणाच्या हव्या आहेत. त्यानंतर बघा आपल्याला इथे हवं आहे आलं. आलं हे आपल्याला नक्की वापरायचं आहे. तर अद्रकचा एक छोटासा तुकडा जरी तुम्ही इथे घेतला ना तरी पुरेसा होतो. आणि बघा इथे आपण जे लसूण आणि अद्रक वापरत आहोत त्याला आपल्याला थोडंसं असं बारीक कट करायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये आपण याला थोडंसं असं ओबडधोबड ठेचून घेणार आहोत. बारीक पेस्ट नाही झाली तरी चालेल. आणि इथे आपल्याला या दोन्ही गोष्टी नक्की वापरायच्या आहेत, आपल्या घरामध्ये सहज असतात, त्यामुळे एकदा वापरून बघा, याचा खूप जास्त फायदा होतो. आणि त्याचसोबत कसं याच्या जे तासीर आहे खूप जास्त गरम असते, त्यामुळे आपण याचा इथे वापर करत आहोत. जेव्हा तुम्ही हे बनवाल ना, बनवत असतानाच तुमच्या लक्षात येईल की खरंच याचा आपल्याला फायदा होणार आहे. याचा जो रिझल्ट येतो ना तो इन्स्टंट बघायला मिळतो. असं नाही की लावल्यानंतर एक दोन तासांनी तुम्हाला फरक पडेल, अजिबात नाही. लावलं की काही सेकंदातच तुम्हाला फरक जाणवेल. तर बघा इथे आपल्याला असं ओबडधोबड याची थोडंसं पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत एरंडीचे पानं. एरंडीचे पानं नसतील तर ऑप्शनल आहे, हे नाही घेतले तरी चालतील. तर अर्ध एरंडीचं पान मी असं तोडून घेतलं आहे, त्याला देखील आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडंसं टाकून असं ठेचून घ्यायचं आहे, बारीक याला करायचं आहे. एरंडीचं झाड अगदी घराच्या आजूबाजूला कुठेही सहज मिळतं आणि त्याचे जे पानं असतात आणि त्याचं जे तेल असतं ना तर ते खूप फायदेशीर ठरतं कोणत्याही दुखण्यासाठी, त्यामुळे इथे आपल्याला हे नक्की वापरायचं आहे. तर बघा आता एरंडीचे पानं देखील असे मी थोडेसे बारीक ठेचून घेतले. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे काळे मिरे. काळे मिऱ्याचं बघा अगोदरच मी थोडंसं पावडर केलेलं आहे. हे माझ्याकडे दालचिनी आणि काळ्या मिऱ्याचं थोडं पावडर आहे, तर मी हे दोन्ही वापरत आहे. तुम्ही फक्त काळ्या मिऱ्याचं जरी पावडर घेतलं किंवा काळे मिरे एक दोन खलबत्त्यामध्ये ठेचून थोडे बारीक करून घेतले त्याचं पावडर करून तरी चालतं, पण काळे मिरे देखील आपल्याला तीन चार काळे मिरे इथे नक्की लागणार आहेत. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तेल. तर तेल इथे आपल्याला एरंडीचं तेल वापरायचं आहे किंवा तिळाचं तेल वापरू शकता, मोहरीचं तेल तुम्ही वापरू शकता, पण कोकोनट ऑइल खोबरेल तेल वापरायचं नाही, ते थंड असतं, त्यामुळे इथे आपल्याला हे दोन तीन तेलापैकीच एक तेल वापरायचं आहे. तर हे तेल मी साधारण एवढं घेतलेलं आहे, चार पाच चमचे, तुम्ही याला कमी जास्त घेऊ शकता. अजून मी थोडंसं यामध्ये तेल टाकणार आहे.
आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि याला गॅसवरती ठेवायचं. तेल गरम होत आहे तोपर्यंत बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूर. तर थोडंसं कापूरचं पावडर माझ्याकडे आहे, कापूरची एक वडी बारीक करून तुम्ही घेतली. हा बारीक केलेला कापूर आपल्याला टाकायचा आहे. काळे मिऱ्याच्या पावडरमध्येच तुम्ही मिक्स करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटीचा एक छोटासा खडा आपल्याला घ्यायचा आहे, अगदी थोडा छोटासा खडा किंवा तुम्ही त्याचं पावडर देखील करून घेऊ शकता. ते देखील आपण काळे मिरे आणि कापूरच्या पावडरमध्येच मिक्स केलेलं आहे. त्यानंतर बघा आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते छान गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला लसूण आणि जी अद्रकची पेस्ट आहे ना ती टाकायची आहे. थोडीशी ती गरम झाली की एरंडीचे पानाची जे आपण पेस्ट केलेली आहे ती आपण टाकणार आहोत. याला व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं. थोडं तेल मी यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे साधारण आपल्याला सहा सात चमचे तेल इथे घ्यायचं आहे. तुम्ही यापेक्षा तेल जास्त घेऊ शकता, अगदी तुमच्यानुसार कमी जास्त जरी केलं तरी चालतं. आणि या सर्व पावडर ज्या आपण एकत्र केल्या होत्या ना त्या सर्व पावडर आपल्याला या तेलामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आता याला व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. आता याला चांगलं आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे. हे चांगलं गरम होतच आहे तोपर्यंत बघा आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत मेथीदाणे. मेथीदाणे ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे जर नसतील तर नाही टाकले तरी चालतात, पण गुडघेदुखीसाठी किंवा इतर दुखण्यावरती मात करण्यासाठी मेथीदाणे देखील खूप फायदेशीर ठरतात. आता बघा आपलं तेल गरम होतच आहे तोपर्यंत आपल्याला इथे लागणार आहे गव्हाची कणिक. तर मळलेली कणिक अशी मी थोडीशी घेतलेली आहे आणि ते आपल्याला घट्टसरच ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही. त्यानंतर आता बघा लालसर असं यामधील गोष्टी झाल्या गोल्डन ब्राऊन चांगल्या की आता आपण गॅस बंद करणार आहोत. आणि गॅस बंद जेव्हा तुम्ही कराल तेव्हा लगेचच याला आपल्याला गाळून देखील घ्यायचं आहे. थंड झालं की परत या वस्तूंना तेल शोषून घेतात आणि आपलं तेल वाया जातं, त्यामुळे थोडं कोमट गरम असतानाच याला आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. आणि बघा याचा जेव्हा तुम्ही बनवाल ना त्याचा वासच तुम्हाला लक्षात येईल की खरंच झणझणीत असा वास येत आहे आणि आणि आपलं जे दुखणं आहे ते देखील कमी होणार आहे. बाजारामध्ये असे भरपूर मिळतात तेल, पण ते काहीतरी त्यामध्ये भेसळ असते. पण घरी तेल तुम्ही बनवा, एक तर स्वस्तात मस्त बनतं आणि याचा रिझल्टही चांगला येतो. तर बघा आता तेल थोडं गरम होतं तर त्याला आपण थोडं कोमट केलेलं आहे. कोमट झालं की आता आपल्याला वापरायचं, थंड तेल वापरायचं नाही. किंवा तुम्ही जेव्हा वापराल तेव्हा याला फक्त कोमट करून वापरा, याचा रिझल्ट डबल मिळतो. आता बघा इथे कणिक जी आहे ना तर त्याला आपल्याला असं लांबवायचं आहे थोडंसं, असा एक लाईन आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर बघा जिथे तुम्हाला त्रास आहे, जसं की बऱ्याच वेळा काय होतं हाताला कुठेतरी मनगटावर दुखतं, गुडघ्याचा त्रास असतो, टाच दुखते किंवा कुठेतरी असा त्रास होतो ठराविक त्या पॉईंटला, त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला ही जी गव्हाची कणिक आहे ना तर ती अशा प्रकारे इथे लावायची आहे. जसं की गुडघेदुखीच्या त्रासासाठी बघा अशा प्रकारे याला लावायचं आणि लावल्यानंतर चांगल्या त्याच्या कडा ज्या आहेत ना तर त्या दाबून बंद करायच्या, सील पॅक करायच्या.
ओपन ठेवायच्या नाहीत आणि असं व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर आपण तयार केलेलं जे तेल आहे ना कोमट असं, ते कोमट तेल आपल्याला या जिथे दुखत आहे त्या ठिकाणी असं टाकायचं आहे आणि चांगल्या कडा अशा उंच थोड्याशा करून घ्या, जेणेकरून काय होतं असं तेल यामध्ये व्यवस्थित बसतं आणि चांगला या तेलामुळे काय होतं खूप छान शेक मिळतो. आणि ही खूप जुनी पारंपरिक पद्धत आहे. तुम्ही जर तुमच्या आजी आजोबांना विचारलं तर ते देखील तुम्हाला सांगतील की कुठे जसं हाड तुटलेलं असायचं अगोदर आणि तिथे ते ठीक झालं तरी परत दुखायला लागलं की त्या ठिकाणी काय अशा प्रकारे गव्हाच्या कणकेची काठं केली जायची आणि त्या ठिकाणी तेल टाकून कोमट तेल टाकून चांगला शेक द्यायचा. आणि ना काय होतं यामुळे आपल्या शरीराचा जो ठराविक पॉईंट आहे जो दुखत आहे त्या ठिकाणी अगदी याचा डायरेक्ट इफेक्ट होतो आणि त्यामुळे याचा लवकर असा फायदा मिळतो. सूज असेल तर सूज देखील उतरते आणि तेल यामधील बघा असं थोडं थंड झालं की आपण त्याला असं भरून जे एक्स्ट्राचं आहे ते काढू शकतो. काही तेल इथे आपले वाया जात नाही, आटत नाही. अगदी इथे बघा या काठं जे आहेत ना कणकेचे थोडे मी उंच केले नव्हते त्यामुळे थोडं कमी तेल बसलं आणि गुडघा आहे उंच त्यामुळे, नाहीतर असं तुम्ही इतर भागावरती जर याला लावलं तर बघा खूप छान यामध्ये तेल बसतं, चांगला शेक मिळतो. आणि तेल थोडंसं असं थंड झालं की आपण हे काढून परत त्यावरती थोडं हलक्या हलक्या हातानेच आपल्याला मालिश करायची आहे हळूवारपणे. आणि तुम्हाला जिथे त्रास आहे त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला लगेचच याचा फायदा होईल. बऱ्याच वेळा लहान मुलांना देखील कुठे ते पडून आले की तिथे दुखायला लागतं, तर अशा प्रकारे त्या भागाला चांगलं शेक देण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. किंवा कणकीचा असा वापर नाही केला तरी फक्त तेल कोमट करायचं आणि खांदेदुखी, पाठदुखी किंवा इतर तुमच्या दुखण्यावरती तेल हे चोळण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला याचा खूप छान फायदा होईल. फक्त हे तेल एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवा आणि वापरण्या अगोदर कोमट करा. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरात लवकर तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल.